तर नमस्कार, mahabdt फार्मर स्कीम अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेतील वैयक्तिक शेततळ्याच्या लाभार्थ्यासाठी कृषी विभागाने एक अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहेत. ही योजना शेतकऱ्यांना ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे आणि अस्तरीकरण यांसारख्या बाबींसाठी ऐंशी टक्केपर्यंत अनुदान प्रदान करते. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी राज्यातील सव्वीस हजार नऊशे बहात्तर लाभार्थ्यांची निवड करून त्यांना वैयक्तिक शेततळ्यासाठी पूर्वसंमती देण्यात आली आहे. यासाठी शंभर कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आलेली आहे. मागील कालखंडात अतिवृष्टी आणि पावसामुळे अनेक शेतकऱ्यांना वेळेत शेततळ्याची कामे पूर्ण करता आली नव्हती. ही अडचण लक्षात घेऊन कृषी विभागाने जून दोन हजार पंचवीसमध्ये अर्ज बाद न करण्याचे आणि कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मुदतवाढ देण्याचे निर्देश दिले होते. तथापि पावसाळा संपूनही निवड झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी अद्याप आवश्यक कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत किंवा पूर्वसंमती मिळाल्यानंतरही शेततळ्याचे खोदकाम सुरू केले नाहीत. या दिरंगाईमुळे उपलब्ध निधीपैकी केवळ तीन ते चार टक्के निधीचाच वापर झाला आहे, ज्यामुळे पात्र असूनही अनेक इच्छुक लाभार्थी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. या पार्श्वभूमीवर निधीचा योग्य वापर व्हावा आणि प्रतीक्षित लाभार्थ्यांना संधी मिळावी यासाठी कृषी विभागाने आता कठोर भूमिका घेतली आहे. ज्या लाभार्थ्यांची शेततळ्यासाठी निवड झाली आहे, परंतु ज्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आवश्यक कागदपत्रे अपलोड केलेली नाहीत, त्यांचे अर्ज एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रद्द केले जातील. त्याचप्रमाणे ज्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती मिळाली आहे, त्यांनी कुठल्याही समर्थनीय कारण नसताना त्यांनी तीस दिवसांच्या आत खोदकाम पूर्ण केलेले नाही, त्यांना त्यांच्या पूर्वसंमत्या संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्याकडून रद्द करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर ही गोष्ट शेतकऱ्यांनी गांभीर्याने घ्यावी. धन्यवाद आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी, महत्त्वाच्या घडामोडीसाठी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.